मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन चाललं होतं, त्या आंदोलनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अनेक नेत्यांनी माझ्यावर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला. मला तर पुराव्यासहित माहिती आहे की पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी, म्हणजे मनोज जरांगेंना माहिती पण नाही, वॉर रूम्स काढल्या आणि त्या वॉर रूम्सचं एकच काम होतं, फक्त मला टार्गेट करणं, त्याचंच कंटेंट क्रिएट करणं.
जो कंटेंट त्यानंतर बाहेर आला.
हा, तो सगळा कंटेंट ती आम्ही शोधून काढल्यानंतर त्यांनी मग ती संभाजीनगरवरनं न्यू मुंबईला शिफ्ट केली. आम्ही न्यू मुंबईला ती शोधून काढली. म्हणून तुम्ही बघा, सडनली कंटेंट कमी झाला. इतका कंटेंट यायचा, कारण हे काही आंदोलनाशी संबंधित लोक नव्हते, हे professionally appointed to demolish me असे लोक होते आणि म्हणून ते ऑर्गॅनिक नसल्यामुळे ते टिकू नाही शकत. त्यामुळे मी तुम्हाला एक सांगतो की अल्टिमेटली मला कितीही टार्गेट केलं तरी जो शिकला सवरलेला मराठा समाजातला तरुण आहे, त्यांनी हे बघितलंय की मी काय केलं आहे. त्याच्यामुळे त्याचा फार काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. आणि दुसरं मी असं म्हणतो की जेव्हा तुम्ही एखाद्याला टार्गेट करता, त्यावेळी त्याला एक नॅचरल सहानुभूती मिळते, ती मला मिळाली.